मी बाळ बोलतोय. कसली भारी शंभो घालते मला आजी माझी. मला थोडथोडसं आठवतं, आईच्या पोटात होतो तेव्हाचं. आईने काही जास्त तिखट, तेलकट खाल्लं की मला त्रास व्हायचा. आईच्या पोटातल्या पाण्यात पोहायला लय मजा यायची. मी आईच्या पोटाला जाम किक मारायचो. मला त्या अंधाऱ्या जागेतून बाहेर पडायचं होतं. एकदा काय झालं, आईने पाणीपुरी खाल्ली भरपूर. गीता गजानन. भैया और दो, और दो करत होती. मला सगळं ऐकू यायचं. त्या पाणीपुरीने एसिडिटी वाढली. आईला जोराच्या उलट्या झाल्या. माझी स्थिती वादळात जहाज भरकटतं तशी झाली. मी इकडून तिकडे आईच्या पोटात फुटबॉलसारखा रात्रभर उड्या मारत होतो. सकाळी जरा शांत झोपलो. अगदीच गाढ झोपलो. 4-5 तास झाले असतील, माझी काहीच हालचाल नाही म्हटल्यावर आई, आजी जाम टरकल्या. देवाला पानं ठेवली, गाराणं घातलं व दवाखान्याकडे जायला निघाल्या. आईला तर चालताच येत नव्हतं. गीता गजानन. मी म्हटलं, हवी अजून पाणीपुरी? नाहीतर काय, हिच्या पाणीपुरीमुळे माझा फुटबॉल झाला ना. थोड्या अंतरावर रिक्षा मिळाली. रिक्षात बसलो. तुम्हाला सांगतो, एवढे खड्डे त्या रस्त्याला. टुणटुण उडायला लागलो मी. खडबडून जागा झालो. दवाखान्याजवळ रिक्षा थांबली. डॉक्टरांनी आईला तपासलं. त्या रिक्षातल्या धक्क्यांमुळे मला जाम स्पीड आला होता की ओ. मी त्या स्पायडरमनसारखा इकडून तिकडच्या भिंतीला लटकत होतो. डॉक्टर आजीला म्हणाले, बाळाचे ठोके जाम स्पीडमध्ये पडतायत. डॉक्टर काकांनी त्यांच्या मिसेसला, स्त्रीरोगतज्ञ, बोलवून घेतलं. त्यांच्या पण पोटात बाळ होतं, म्हणून डॉक्टर काका तसंच काही अर्जंट असलं तरच त्यांना बोलवायचे. झालं, आईला कसला तरी पाठीमागे नाड्यांचा गाऊन घातला. आजीकडून सिझरची परवानगी घेतली. मी एवढा अशक्त झालेलो की माझ्यात बाहेर यायचं त्राणच राहिलं नव्हतं. तो भुलवाला डॉक्टर आला. त्याने आईच्या कमरेत भलमोठं इंजेक्शन ठोकलं. हळूहळू आई गाढ झोपली. मी अगदी वरती आलेलो, आईच्या छातीच्या जरा खाली. भूलतज्ञ आईच्या डोक्याजवळ उभे होते. गीता गजानन. भूलतज्ञ आईच्या वरच्या बाजूला व डॉक्टर आईच्या डाव्या बाजूला, वॉर्डबॉय उजव्या बाजूला. या सर्वांनी मला हळूहळू दाब देऊन खाली आणलं. पोटाला चीर देऊन डॉक्टर काकांनी मला बाहेर काढलं. मी अगदीच ग्लानीत होतो. सिस्टरने मला टबात आंघोळ घातली. छान मऊ कपड्याने पुसलं. इकडे आईला टाके घालण्यापूर्वीच जाग आली. एक एक टाका तिच्या डोक्यात घण घालत होता. डॉक्टर काका तिला झालं महा थोडंच करून शांत करत होते. मी रडतच नव्हतो. जाम दमलेलो, रडणार कुठून? मॅडम मला घेऊन "Baby is not crying" करत इकडून तिकडे फेऱ्या मारत होत्या. त्या लयच टेन्शनमध्ये आलेल्या. माझ्या इवल्याशा तळव्यांवर टिचक्या मारत होत्या. शेवटी मी वैतागून रडायला लागलो. तेव्हा कुठे मॅडम खुदकन हसल्या. मला सिस्टरने आजीकडे नेऊन दिलं. मग आईला दोघांनी उचलून एका स्ट्रेचरवर ठेवलं व वॉर्डमध्ये आणलं. परत तिला स्ट्रेचरवरून खाटीवर ठेवलं. मग मला थोडा वेळ आईच्या कुशीत ठेवलं. मी फुटबॉलसारखा उड्या मारून काळानिळा पडलेलो. डॉक्टर काकांनी मला एका बल्बखाली ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आई मला दुधू देणार असं ठरलं. तिने मला मांडीवर घेतलं आणि मी जे फुल टू अनुभव असल्यासारखा दुधू प्यायला सुरुवात केली. आजूबाजूच्या बाया तोंडात बोटं घालून लागल्या बघायला.
गीता गजानन. 7 दिवस दवाखान्यात होतो. सकाळी थोडा वेळ आजी मला नंगू करून कोवळ्या उन्हात धरायची. आई जरा जरा चालू लागली होती. बाबा तर 7 दिवस माझ्या कुशीलाच बसून असायचे. रात्रीची आजी. सातव्या दिवशी रिक्षातून मला घरी आणलं. घरी आणल्यावर माझी पाचवी केली. आत्ता माझी मजा चालले. रोज रात्री मामा छान मालिश करतो. मी बरोबर मध्यरात्री सगळं ओलं करतो नि टंट करून सगळ्यांच्या झोपेचं खोबरं करतो. काय करणार, जोराची लागते, थांबवतच नाही. मग देतो सोडून. लयच गार लागलं की रडतो. मग आई मला कापडातून सोडवते. परत दुसऱ्या फडक्याने बांधते व दुधू देते. मग परत माझा डोळा लागतो. मामाने खिडकीला फुगे बांधलेत. ते ना वाऱ्याबरोबर हलतात. त्यांच्याबरोबर खेळायला मला जाम आवडतं. आजोबा, बाबा, मामा प्रत्येकजण मला घ्यायला नंबरच लावून बसलेले असतात. मी म्हणजे एकदम VIP person. सगळीजण माझ्याशी गोड गोड बोलतात. मला हळूहळू कळेल यांची भाषा. आजी तर आईला सूप, दूध, खीर, शिरा, लाडू असं सारखं काय काय खायला देत असते. आईने खाल्लं की तिच्या दुधूतून ते मला मिळतं. मोठा झालो ना की मला दात येणार. मग मी पण डायरेक्ट खाणार ताटात घेऊन मोठ्या माणसांसारखं. आत्ता बघा, आजीने माझी तेल लावून मालिश केली. माझे पोट, पाठ, हात, पाय चांगले रगडले. नाकाला हळूहळू शेप दिला. मग गरम पाणी बादलीत ओतून घेतलं. त्यात जरा गार पाणी घातलं. हात घालून किती गरम आहे ते तपासलं. मग तिने आंबेहळद व चण्याचं पीठ वाटीत घेतलं. त्यात थोडं दूध घालून पातळ केलं. मग मला पायांवर घेऊन बसली. माझ्या पुढच्या अंगाला उटणं चोळलं. मला पालथं करून पाठीला, पायाला सगळीकडे उटणं लावलं. मग पाण्याने मला न्हाऊ माखू घातलं. परत साबण लावला की ओ सगळ्या अंगाला. परत ऊन ऊन पाण्याची शंभो. आत्ता आजी मला मांडीवर बसवते नि माझ्या डोळ्यांवर हात धरून तांब्याने डोक्यावर पाणी घालते. कानात फुंकर मारते. आई पातळ फडकं घेऊन मला घ्यायला उभीच आहे. आई मला पुसून काढते. तोपर्यंत आजी ओवा, धूप घालून धुरी करते. मग मला आजी चांगला तंदुरीसारखा उभा आडवा धरून शेकून काढते. गीता गजानन. आत्ता त्या फडक्याने माझे हात, पाय सरळ ठेवून बाहुल्यासारखं गच्च बांधणार, माझ्या डोक्याला टोपर बांधणार. आई मला दुधू देणार. मग मी गाई करणार. रात्री नाईट मारायची मला. टाटा.